तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट इस्लामपुरातनं न्यू भैरवनाथ खानावळ. न्यू भैरवनाथ खानावळ इथं आपल्याला घरगुती पद्धतीचं मटण क्वालिटी मिळते. आमचे एक परममित्र आहेत संदीप गायकवाड, यांनी आम्हाला इथला पत्ता दिला होता की घरगुती पद्धतीचं जेवण जर आपल्याला खायचं असेल, चाखायचं असेल तर त्या भैरवनाथ खानावळला एकदा तुम्ही भेट द्या, म्हणजे तुम्हाला घरगुती चव काय असते हे कळेल. त्यासाठीच आम्ही इस्लामपूरला गेलो होतो. वाघवाडी फाट्यापासून 500 मीटर अंतरावर इस्लामपूरला जायला जो रोड आहे तिथंच असणारं हे न्यू भैरवनाथ घरगुती मांसाहारी खानावळ. आतमध्ये किचनमध्ये गेल्यानंतर असं छानपैकी गरम गरम चपात्या आणि भाकऱ्या करण्याचं काम तिथं चालू होतं. गरम गरम चपाती आणि भाकरी प्रत्येक ग्राहकांपर्यंत गेली पाहिजे ह्याची खास काळजी तिथले मालक घेत असतात. त्यांचा रस्सा हा घरगुती पद्धतीनं बनवलेला असतो. रश्श्यामध्ये घरगुती मसाले वापरतात, त्यामुळं असं इतकं जास्त तिखट वगैरे नसतं. पण आपल्याला तिखट लागणार असेल तर तसं त्यांना कल्पना दिली तर त्यांनी तिखट रस्सा बनवून पण देतात. अळणी रस्सा क्वालिटी असतो, अळणी रस्सा पण मिळतो त्यांच्याकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्याकडं खिमा मिळतो. प्रत्येक ताटाला खिमा असतो. खिमा त्यांचा अप्रतिम, म्हणजे मला तर खूप आवडला. तुम्ही पण कधी तिथं गेलासा नक्की तर खिमा प्रत्येक ताटाला खिमा देतात. त्या खिमा का तुम्ही खाल्ला तर त्या खिमाची चव तुम्हाला कळेल. मटण उकड म्हणून एक नवीन डिश त्यांच्याकडे असते, ती मटण उकड पण मिळते, जी कमी तिखट असते. ज्यांना तिखट अजिबातच आवडत नाही अशा लोकांसाठी पण ही खानावळ छान आहे, योग्य आहे. असं गरम गरम रस्सा प्रत्येक ग्राहकांना तिने देत असतात. काही जणांना चपाती लागणार असेल चपाती, भाकरी लागणार असेल भाकरी. आम्ही पुण्याला गेलो होतो, येताना इस्लामपुरात मध्ये स्टॉप घेतला जेवण्यासाठी. हे असं मी, संदीप भाऊ आणि आमचा चेतनाप्पा आम्ही तिघं पण गेलो होतो. चेतनाप्पांनी कमी तिखट घेतलं होतं, तर संदीप भाऊनं आणि मीनं, संदीप भाऊनं मसाले ताट घेतलं आणि मी फ्राय ताट घेतलं होतं. फ्राय ताट पण मिळतं, मसाले ताट पण मिळतं. आणि असे मस्त गाडग्यात की नाही रस्सा तयार करायची प्रोसिजर त्यांची चालू असते कायम. असं मस्त मटण बिटन खतरनाक असते. घरगुतीचं पद्धतीचं असल्यामुळं की नाही क्वालिटी एक तिची एक नंबरच असते. आणि मी शक्यतो काय करतो, घरगुती टाईपचं जेवण जे असतं ना तिथं जायला मी शक्यतो बघतो, कारण का आपल्याला कसं घरगुती पद्धतीचं जेवण आधीपासूनच आवडते हो. असं राईस पण त्यांचा अनलिमिटेड असतो, प्रत्येक ताटाला अनलिमिटेड राईस, त्यामुळं आपण राईस कितीही खाऊ शकतो तिथं. आतमध्ये असं छानपैकी तिने ॲम्बियन्स केलेला आहे, सुंदर असं सगळ्यांना बस. फॅमिलीची पण सोय असते, फॅमिली जरी आला असं का नाही तरी चालते तिथं. भैरवनाथ खानावळ इस्लामपूर इथं आलतो. असं मस्तपैकी भाकरी, हा खिमा, हे मटन फ्राय, हा रस्सा लय भारी आहे बरं का, सोलकढी. भाऊ काय म्हणतोय बघा, कसा आहे, क्वालिटी आहे की नाही? आप्पा आप्पा काय रस्सा सोडणाच,
रस्सा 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 एक नंबर आहे. रस्सा पार्टी करून चालतंय आपल्याला, काय अडचण नाही.
एवढं भारी आहे,
बेस्ट.
मस्त. बघा आप्पानं एक दोन चपात्या संपवला, माझी एक भाकरी आहे अजून, ही भाकरी मस्तपैकी. रस्सा लय भारी आहे बरं का यांचा, क्वालिटी आहे, छान आहे, म्हणजे कमी तिखट असल्यामुळं मस्त आहे, उत्तम आहे. हे मटन फ्राय, खिमा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. कधी आला तुम्ही तर इथं भेट द्या, भारी आहे खरं, मस्त म्हणजे मस्त आहे. ताटावर असं यथेच्छ दणका द्यायचं काम आमचं तिघांचं पण चाललेलं आहे. एक दोन एक दोन भाकऱ्या प्रत्येकजण खाणार अशा हिशोबानं आमचं नियोजन अगदी गच्चच असते कायम. रस्सा त्यांचा एवढा क्वालिटी असल्यामुळं की नाही साहेबाने आपल्याला की नाही गुर्दा आणून दिला खास, रिक्वेस्ट केली फक्त आणि त्यांनी गुर्दा आणून दिला. मस्त यथेच्छ. हा रस्सा, मटण, मस्तपैकी खिमा, ही भाकरी आणि हा गुर्दा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
आणि कायम मी जसं दाखवत असतो तसं जेवण क्वालिटी म्हणजे हे असं ताट रिकामं, हाडं बाजूला, लिंबू कांदा बाजूला करायचा, मस्त असं पिळायचं आणि हात धुवायला जायचं. ताट त्यांचं पूर्ण रिकामं झाल्याशिवाय आम्ही उठतच नाही. एवढं जेवण क्वालिटी देत असतंय. त्यामुळं तुम्ही कधी गेला इस्लामपूरला तर त्या भैरवनाथ खानावळला भेट द्या. आणि तिथं
नमस्कार. आपल्या इस्लामपूर शहरात हॉटेल भैरवनाथ
कुठे गेलं?
वाघवाडी शिवबर थिएटरच्या रोडला आहे. आम्ही सगळे आलो आणि गावरान काय असते इथं आलो समजतं. आम्ही सगळे आलो आहे, तुम्ही पण या.